मी सांगितलं ना, मला जात्याच किडा आहे. मी रीड बिटवीन the lines जास्त बघतो. समोरच्या माणसाच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनपेक्षा त्या एक्सप्रेशन मागं दडलेलं काय. मग त्याच्यावर आम्ही त्याच्या खालती लिहिलं की बाबा जे येणार असतील त्यांनी या नंबरला फोन करावा, म्हणजे त्यांची एकत्र एक ग्रुप करून त्यांना मेसेज दिला जाईल. पहिले 2-3 दिवस तर काही रिस्पॉन्स नव्हताच. 3 दिवसानंतर त्याला 2 मंडळींचा रिस्पॉन्स मिळाला. तसा तो खुश झाला. त्याने मला फोन केला, ए 2 फोन नंबर ॲड झालेत. म्हटलं बरं ठीक आहे, सुरुवात तर झाली आहे, होतील, अजून 4 दिवस आहेत शनिवार उजाडायला. म्हटलं येस. असं करत करत आम्ही शुक्रवार संध्याकाळी 5 वाजता जमलो. त्यावेळेला आम्ही सगळे मिळून 7 जणं जमलेलो होतो. हे 7 जणांचे मेसेज त्याला आलेले होते. आम्ही लगेच त्यांना उत्तर दिलं की आपल्याला आपण दाखवलेल्या सहभागाच्या उत्सुकतेबद्दल व उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आपण शनिवारी संध्याकाळी 5 वाजता शनिवार सारसबागेच्या कट्ट्यावर भेटणार आहोत. पुण्यातील प्रसिद्ध तळ्यातला गणपती याचं दर्शन घेऊन आपण आपल्या मेळाव्याच्या नियोजन समितीचं उद्घाटन करू. झालं, सगळ्यांचं ठरलं. आम्ही तिथं पोचलो. म्हणलं आता आपल्याला मेसेज सगळे मिळून 5 ते 8 आलेले होते. आता 8 मधले किती येत आहेत ते बघू. गंमत अशी, आम्ही 12 जण जमलो, कारण बऱ्याच जणांनी येताना आपल्या स्पाऊसलाही बरोबर घेऊन आले होते. हां बरोबर आहे ना. तर मी पहिलेच सांगितलं आमचा एज ग्रुप 50 ते 70, त्यामुळं प्रत्येकाला आता एकट्याने हिंडण्यापेक्षा रिटायरमेंटनंतर आपली बायको आपल्याबरोबर आली तर बरंच वाटतं ना, काही वाईट नाही आहे. आम्ही रितसर तळ्यातल्या गणपतीचं दर्शन येथे घेतलं. तिथल्या भटजीबुवांनी आम्हाला एक एक दोन दोन साखर फुटाणे दिले. आम्ही नमस्कार केल्यावर खुश झालो की चला आल्या आल्या गणपती बाप्पांनी आपल्याला प्रसाद दिला, आपल्या डोक्यावर हात आहे त्याचा, चला आता आपण चर्चा करायला कुठं जायचं. मी म्हटलं कुठं तरी जाण्यापेक्षा खालती आपण लॉनवर बसून बोलू शकतो. त्याच्यावर एक व्यक्तीनं नो से हिरवळीवर गप्पा बसून गप्पा मारण्याचं आपलं वय नाही आहे असं आवाज टाकला. मी त्या व्यक्तीकडं निरखून बघितलं.
साधारणतः 65 ते 70च्या दरम्यान मधला माणूस, संपूर्ण केस पांढरे, उलटे बसवलेले. याचा अर्थ आज तगायत त्याच्या केसांनी त्याला दगा दिलेला नाही. तर जनरली केस दगा देतील अशी व्यक्ती जर असेल ना, तर त्या व्यक्तीला विवंचना जास्त असतात आणि त्या विवंचना तो लावून घेण्यात पटईत असतो, म्हणून त्याला, याचा अर्थ या व्यक्तीला विवंचना कमी आहेत किंवा होत्या आयुष्यात. ह्याचेही दोन अर्थ आहेत. एक तर त्याचं उत्पन्न एवढं आहे की ज्यातनं सगळे त्याच्या जबाबदाऱ्या पार पडूनही भरपूर शिल्लक राहत आहे, त्यामुळं त्याला विवंचना नाही. अन्यथा दुसरं हे असं आहे की तो स्वतःच बेजबाबदार आहे, काही हो झटकून टाकलं की रिकामे झालो. तिथंही मी शांत बसलो, म्हणलं ठीक आहे, तुम्ही ठरवाल तसं, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मग आम्ही 12 जण कल्पना हॉटेल सारसबागेला जोडूनच, त्या कल्पना हॉटेलच्या व्हरांड्यामध्ये ज्या अशा लावून टेबल ठेवलेली होती त्या खुर्चीवर जाऊन स्थानापन्न झालो. आम्ही एकमेकांची ओळख करून द्यायला सुरुवात केली. साहजिक आहे, मी कोणाची नावं घेणार नाही, कोणाची तुम्हाला ओळख देणार नाही. मला तिथं 5-7 कथा मिळाल्या एवढं मी तुम्हाला सांगू शकेन. तर आता आपण जाऊ त्या व्यक्तीकडं ज्यांनी तो आवाज टाकला होता, ती व्यक्ती मिस्टर ए. जेव्हा त्यांनी स्वतःची ओळख करून दिली तेव्हा असं कळलं की इंडो फॉरेन एक्सचेंजमध्ये क्लास 1, सुपर क्लास 1 अधिकारी पदावरनं सेवानिवृत्त झालेली व्यक्ती आहे. साधारणतः त्याच्या ते बोलणं, रुबाब, रुतबा याच्यावरनं एक लक्षात होतं की ही व्यक्ती खूप स्ट्रिक्ट राहिलेली असणार आहे. जनरल असं असतं की जे स्ट्रिक्ट राहतात ना भरपूर, त्यांचे फारसे मित्रपरिवार नसतात. मग त्या व्यक्तीनं ओळख करून देताना सांगितलं की मी असं असं क्लास 1 ऑफिसर, माझे बहुतांश आयुष्य याच्यातच गेलेलं आहे, माझ्या स्वतःची घर आहे, मी आत्ता येताना या कारमधनं आलेलो आहे, मला कारला पार्किंगला जागा लवकर न मिळाल्यामुळं तब्बल 4.5 मिनटं मला तुमच्यापर्यंत पोहोचायला उशीर झाला. त्याच्या पत्नीनं अभिमानाने आमच्याकडं बघितलं की काय चिल्लर लोक आहेत, माझा नवरा किती श्रेष्ठ आणि ग्रेट आहे. आम्ही ते मान्य करून लगेच पटापटा लगा लगा माना हलवल्या आणि मान्यता देऊन टाकली. मग त्यांनी असं शांतपणे केसांना हात फिरवत फिरवत बोलायला सुरुवात केली की मी जगातले 22-25 देश कसे फिरलोय, तर माझी स्वतःची 2 घरं आहेत, असं आहे तसं आहे अमुक आहे. म्हटलं हा गडी इतका वेळ बडबड करतो, माझी तो रिटायर्ड होऊन 7-8 वर्ष झाली तर त्याला त्या ऑफिसच्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत, ऑफिसचं सगळं आठवतंय, पण तोच व्यक्ती या बाईबरोबर गेले 45-50 वर्ष संसार करतोय, त्याला या बाईचं काही का नाही आठवत आहे. <clears throat> मीच थोडंसं धीर देऊन आवंडा वेळात म्हणलं की सर, वहिनींबाबतही परिचय तुम्ही देऊन टाका, म्हणजे कसं बरं होईल. तिचं काय सांगायचंय, ती लग्नानंतर काही दिवस एका छोट्याशा सहकारी बँकेत तिनं काम केलंय, पण नंतर मुलींची जबाबदारी आल्यावर सगळं सोडून देऊन ती हाऊसवाईफ बनली. तिनंच मुलींना लहानाचं मोठं केलं. मी माझ्या कामाच्या निमित्ताने फिरतीवर होतो, त्यानंतर आउट ऑफ पुणे किंवा आउट ऑफ इंडिया जास्त असायचो. बर, तुमच्या मुलींचं सगळं तिनंच केलंय, मग ते काही काम नाही आहे का? पहिल्यांदा कुठंतरी त्या गृहिणीच्या डोळ्यात अशा चमकल्यासारखं वाटलं की बुवा रे, मुलांना लहानाचं मोठं करणं हेही काम आणि जबाबदारी आहे की. त्यानंतर त्यांनी असं तुच्छपणे माझ्याकडं बघत मी सांगितलं, मी असं असं एक लेबर ऑफिसर आहे, तुमच्या एवढा मोठा नाही आहे पण छोटासा का होईना क्लास 2 ऑफिसर आहे होतो, म्हणजे तुमच्यासारखाच मी रिटायर्ड झालो. रिटायर्ड झाल्यानंतर आज कोरोना काळातच रिटायर्ड झालो. आज वर्ष 2 वर्ष हा अभिनय क्षेत्रात काम केल्यानंतर विचार केला स्वतःचा ब्लॉग सुरू करा म्हणून मी ब्लॉग चालवतो एक, त्यात मी माझे विचार मांडत असतो. तो मग असला असं बघितलं, हे काय आहे लेखन हे ते करणं ना, हे रिकामटेकड्या माणसांची काम. त्यापेक्षा आपण असं करू, आपण आता या वेळेला मेळावा घ्यायचा आहे ना, तर मेळावा घेताना आपण अशी एखादी ट्रीप अरेंज करू की जिथं आपल्याला कुठंतरी निवांतपणे एखादी ट्रीप सहल काढता येईल.